आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास डिचोली येथे रोलिंग मिलच्या भट्टीत झालेल्या स्फोटामुळे परिसरातील स्थानिक हादरले सुमारे पाचशे अंतरावर असलेल्या हिल व्ह्यू कॉलनी येथील स्फोटामुळे घरांच्या भिंतीना हादरे बसल्यानं रहिवाशी भयभीत झाले यापूर्वी या मिल विरोधात अनेक तक्रारी केल्या होत्या मात्र एकाही तक्रारीवर कारवाई करण्यात आली नसल्याची माहिती स्थानिकांनी दिली

व्हायब्रेशन झालं हल्ले हल्ले सबन आम्ही किती झाले म्हणून घरा वयर बाहेर वचून पहिलं ना बाहेर किती दिसू नेतुकचले की धुंवर धुव झाला रोलिंग मिलाच सबन काळो धुंवर एकदम एक स्प्रेड झाला आणि हाय मातो रिकॉर्ड केला आणि माझे भाऊजी घेऊन हा पावला रोलिंगा भितूर हय पळतुकूच कंपंडाची बाहेर बॉर्डर थंय थंध उजो खंय उचलून गेले कोण जाणा पावले आणि सबल असे हाय मनशाकडे ऐकून मे की

त्याच्या पहिली आम्ही खूप कंप्लेनी केलो हाय पर्सनल लेवल दहा तरी कंप्लेनी केल पण एकू कंप्लेचे त्यांच्याने ऍक्शन अजूनपर्यंत घेऊ नका आणि एक बायकेचे वयतालो आताच एक सांगतालो बायकचे असो आणि तेजे स्कुटरीचे तो चलयता पळय त्याच्या वयल्यान खंय उजो गेलो म्हणपाला आपण जर त्या टायमा सारखं हे असा आपल्या किती जाऊ आनी आणि रावला बायट ती बॅट दिवची पडतो म्हणला आपल्या बरोबर राव आसली आणि आम्ही भायरूच असले हे आमचे हॉल असे व्हायब्रेट झाले सोमची बिल्डींग येल्लो बिल्डींग असा ती आणि जो ब्लास्ट पळय आमी आम्ही आसले ब्लास्ट जायना बरोबर धुवर काळोच येलो धुंवर आणि चार पाच सामके ब्लास्ट नॉर्मली एक बारीकसो जाताले असो ब्लास्ट अजून पर्यंत हाय पंचवीस हा सगळ्यात थंय घर बांधपी पंचवीस वर्षांना घडव कंपाड हॉल जावंक त्याच्या बाहेर उजो येच ना दे दे ते बारे बारे ना कळकूच नाशू झाला ते असो ब्लास्ट

कितला? फाय फिफ्टी फायव्हन फिफ्टी फायदा हा एक वर्ष फायर फायटींग केले हय कंट्रोल खूप घेऊन लागले आम त्रास झाले तरी आम्ही कंट्रोल झाला एक मागे पर्सून गाडी भरपूर आम्ही पोतून आता येले आणि आता सगळे कंट्रोल झाला ऑलमोस्ट कंट्रोल झाला आता पतून आता एक आणि कॉल झालेला आता म्हणून आमची गाडी हाडपास मेळाला